अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा MahaMedia24, सदैव तत्पर.
लाडक्या बहिणींच्या पाठबळावर जिल्हा परिषद पंचायत समितीवर भगवा फडकणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. रुई जिल्हा परिषद व पंचायत समिती विजयी संकल्प सभेस उदंड प्रतिसाद. संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी नेहमीच माझ्या पाठीशी राहिल्या असून पुन्हा एकदा त्यांच्या पाठबळावर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवर भगवा फडकेल असा विश्वास राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. रुई तालुका हातकणंगले येथील महायुतीच्या प्रचारार्थ आयोजित विजयी संकल्प सभेत ते बोलत होते. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, आमदार अशोकराव माने, माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. विधानसभा निवडणुकीत लाडक्या बहिणीमुळे महायुतीला घवघवीत यश मिळाले. यामुळे हताश झालेल्या विरोधकांनी लाडकी बहीण योजनेत खोडा घालण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना लाडक्या बहिणींनी कोल्हापुरी जोडा दाखवला. महायुती सरकारच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिक, शेतकरी व महिलांसाठी अनेक लोककल्याणकारी योजना राबवल्या. केंद्रासहित राज्यातही महायुतीचे सरकार असल्याने दोन्ही सरकारच्या विविध योजना जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामीण भागात पोहोचाव्यात व विकासाची गंगा अविरतपणे सुरू राहावी यासाठी जिल्हा परिषद निवडणुकीत महायुतीच्या सर्वच उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावे असे आवाहनही त्यांनी केले. दरम्यान रुई जिल्हा परिषद मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सुहास राजमाने, पंचायत समिती उमेदवार अश्विनी पोवार आणि मीनल मगदूम यांना मतदान करून विरोधकांची अनामत रक्कम जप्त करावी असेही ते म्हणाले. यावेळी मानगावचे सरपंच राजू मगदूम, जवाहरचे संचालक अभय काश्मिरे, साजनीचे सरपंच शिवाजी पाटील, मुडशिंगीचे सरपंच गजानन जाधव यांनी मनोगत व्यक्त केले. स्वागत बाबासो हुपरे तर आभार भाऊसाहेब फासके यांनी मानले. यावेळी व्यासपीठावर जवाहरचे माजी संचालक आप्पासो मुरचिटे, पुंडलिकराव जाधव, जयसिंग शिंदे, राजाराम झपाटे, तिळवणीचे सरपंच राजेश पाटील, अतिग्रे सरपंच सुशांत वड्ड, रुईचे सरपंच गीता सावंत, माजी जिल्हा परिषद सदस्या वंदना मगदूम, सपना काश्मिरे, आनंदा झपाटे आदीसह मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MahaMedia24 साठी मनोज अतने, रुई.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका MahaMedia24 news चॅनलला. MahaMedia24, सदैव तत्पर.